राज्यातील 4000 विद्यार्थी बेमुदत संपावर जाणार आहेत. नव्या खासगी पशुवैद्यकीय महाविद्यालयांना आता परवानगी मिळणार आहे. प्रशिक्षित पशुवैद्यक डॉक्टरांवर त्यामुळे बेरोजगारीची कुऱ्हाड येऊ शकते. विद्यार्थ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
महाराष्ट्रात 5 शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालये आहेत. साधारण 3 ते 4 हजार विद्यार्थी कालपासून संपावर आहेत. बेमुदत संप त्यांनी घोषित केलेला आहे. इथे पण नागपूरला विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर घोषणा सुरू आहेत. आम्ही आता त्यांच्याशी बोलणार आहोत. आपलं नाव सांगा आणि आपला जो उद्देश आहे काय आहे उद्देश?
माझं नाव स्वराज शिवाजी आंबुलगेकर. मी नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. <clears throat> 2023 अगोदर मापसू अंतर्गत प्रायव्हेट कॉलेजसाठी परवानगी देण्यात आली नव्हती, पण 2023 साली मापसू अमेंडमेंट ॲक्ट पास करून ती खाजगीकरणासाठी परवानगी देण्यात आली. नॅशनल कमिशन ऑन ॲग्रिकल्चरनुसार 5000 पशुधनामागं एक रजिस्टर वेटरनरी डॉक्टर असायला पाहिजे आणि महाराष्ट्रातील पशुधनाची संख्या आहे 6 कोटी 30 लाख. त्यामागे एकूण गरज आहे 6600 पशुवैद्यकांची. माहितीचा अधिकार वापरून आम्ही MSVC मार्फत जी माहिती मिळवली त्यानुसार महाराष्ट्रामध्ये सध्या पशुवैद्यकांची संख्या आहे 11,107, जी की एक्सेस आहे 6600पेक्षा. तरी याचा न विचार करता चुकीच्या माहिती देऊन हा ॲक्ट पास करण्यात आला. आम्हाला तो रद्द करण्यात यावा एवढीच आमची मागणी.
साधारण जितके हवे त्यापेक्षा साधारण तितकेच अतिरिक्त पशुवैद्यक महाराष्ट्रात असूनही खाजगी महाविद्यालयांना प्रवेश आणि त्यांना अनुमती का देण्यात येत आहे हा प्रश्न आहे. आपलं नाव सांगा आणि काय भीती आहे जर नवीन खाजगी महाविद्यालय आली तर आपल्याला काय भीती आहे?
हां, माझं नाव प्रथमेश सुनील पाटील. मी नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालयातील चतुर्थ वर्षाचा विद्यार्थी आहे. आत्ता सध्या शासकीय सेवेत महाराष्ट्रात 2500 डॉक्टर आहेत. मग त्यांनी फक्त तेच कन्सिडर केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आपल्या डॉक्टरांची संख्या वाढवायची आहे, पण कागद काय सांगतात की ऑलरेडी आपल्याकडे गरजेपेक्षा जास्त डॉक्टर आहेत, पण अजून तुम्ही खाजगी महाविद्यालय चालू केले तर अजून विद्यार्थी बेरोजगार राहतील, याची दखल शासनाने घेतली पाहिजे. आणखी 3 शासकीय महाविद्यालयांना परवानगी मिळालेली आहे, अकोला, अहमदनगर आणि जळगाव. मग तुम्ही ते चालू करायला प्राधान्य न देता तुम्ही पहिला खाजगी महाविद्यालयाकडे इतकं लक्ष का देताय, त्याचं काम इतकं तातडीनं का करताय? तर त्याच्याऐवजी तुम्ही पहिला 3 शासकीय महाविद्यालय चालू करा आणि तरी पण डॉक्टरांची गरज पूर्ण पडत नसेल तर आत्ता जे एक्झिस्टिंग महाविद्यालय आहेत त्याच्यामध्ये तुम्ही इंटेक कॅपॅसिटी वाढवून ती गरज पूर्ण करू शकताय. त्यामुळं हा अमेंडमेंट रद्द करून सध्या महाराष्ट्रात प्रायव्हेट कॉलेजची गरज नसल्यामुळे ते चालू करण्यात न यावे अशी आमची विनंती.
तर आधीच अतिरिक्त पशुवैद्यकीय हे असताना, डॉक्टर्स असताना परत नवीन खाजगी महाविद्यालयांची काय गरज आहे हा प्रश्न हे विद्यार्थी विचारतायत आणि त्यांचा प्रश्न आहे, त्यांचं सांगणं आहे की यामुळे बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळू शकते. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.